36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हार तालुक्यात जव्हार येथे हजारोंच्या संख्येत आदिवासी बांधवांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला आहे. तसेच जव्हार शहरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करून आदिवासींची पारंपरिक नृत्याचे सादरीकरण पाहायला मिळाले. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त हजारो बांधव एकत्र आले होते. मोठ्या उत्साहामध्ये भव्य रॅली काढून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन आनंद घेत आहे. संपूर्ण जगामध्ये 9 ऑगस्ट रोजी हा दिवस आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी चालीरीती, परंपरा, बोलीभाषा, वेशभूषा, वाद्य, संगीत याचं प्रत्यक्ष दर्शन या दिवशी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून बघायला मिळालं. तसेच हजारोंच्या भव्य रॅलीमध्ये ढोल नाच, तारपा नाच, गौरी नाच, गरबा नाच, तूर नाच, विविध नृत्यांचं सादरीकरण करण्यात आलं. तसेच या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार सुनील भुसारा, सभापती विजया लहारे, जव्हारचे राजे महाराज विजयसिंग मुकणे, विशेष सल्लागार हरिश्चंद्र भोये तसेच जिल्हा परिषद सदस्य आदी मान्यवरांनी उपस्थिती लावून आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या. आदिवासी दिनानिमित्त समाज बांधवांसोबत विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सर्वधर्म समभावाचा संदेश नागरिकांना दिला. या आदिवासी दिनाचं सर्वच पक्ष, विविध संघटना, तरुण युवक यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. तसेच आदिवासी संघटना, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, मंडळे, संस्था यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हार तालुका युवा संघ यांनी यावर्षी मोठ्या उत्साहात आयोजन करून भव्य दिव्य रॅली काढून आदिवासींचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी युवांचे अध्यक्ष राजू भोये, कार्याध्यक्ष वेणुदादा मोळे, सचिव राजेश कोरडा, संघटक राहुल घेगड, तसेच या कार्यक्रमासाठी योगदान देण्यासाठी सल्लागार अशोक चौधरी, सल्लागार हरिश्चंद्र भोये तसेच आजी माजी अध्यक्ष उपस्थित होते.
आज जागतिक आदिवासी दिन आहे आणि या जागतिक आदिवासी दिनानिमित्त तुम्ही बघता, आम्ही सर्व पक्ष एकत्र आलेलो आहे. पक्षाच्या पलीकडे हा जागतिक आदिवासी दिन आहे. खऱ्या अर्थाने आदिवासी माणसाचा आनंद. आदिवासी माणूस खऱ्या अर्थाने कुठल्या दिवशी सहभागी होतो? आम्हाला जे स्वातंत्र्य मिळालं आम्हाला 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, याच्यापेक्षा पण 9 ऑगस्ट हा जागतिक दिन आहे. या जागतिक दिनाच्या दिवशी आमचे सर्व आदिवासी समाज सर्व पक्षभेद विसरून आम्ही सर्व एकत्र येतो. खऱ्या संस्कृतीचं आम्ही दर्शन घडवतो. आपे नाच असो, ढोल नाच असो, तारपा नाच असो, तूर नाच असो, गौराई नाच असो, या सगळ्या जी संस्कृती आहे या संस्कृतीचं जतन करण्यासाठी खऱ्या अर्थाने जागतिक आदिवासी दिन आम्ही सर्व आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात उत्साहाने, आणि बघा तुम्ही किती उत्साह आहे, किती एवढा प्रचंड उत्साह साजरा करतो. फक्त या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपल्या माध्यमातून मी एकच विनंती माझ्या तरुणांना करतो की या तरुणांनी ज्या बाईक आहेत त्या बाईक थोड्या हळू चालवाव्यात, बाईक जास्त जोरात चालवू नयेत. आपलं कोणीतरी घरी वाट बघतं, अशा प्रकारचा संदेश मी माझ्या तरुणांना देऊ इच्छितो. मी आता कुडाळा मोखाडा इकडनं येताना जे आमचे तरुण बेभान होऊन 4-4 सीट, 3-3 सीट असे प्रचंड वेगाने धावतात, त्याच्यामुळे आपली आई, आपले वडील हे सगळे आपल्या घरी वाट पाहतात. निश्चित जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी समाजाला, सर्व जगभरातील सर्व लोकांना आम्ही जव्हारकर म्हणजे जव्हारचा आदिवासी दिन एवढा प्रचंड कुतूहलाचा विषय आहे की नाशिक जिल्ह्यातील, अगदी ठाणे जिल्ह्यातील, अगदी शहापूर, कसारा, इगतपुरी, घोटी, नाशिक या सर्व भागातून इकडे जो समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात येतो, निश्चित दिवसांदिवस आमच्या आदिवासी दिनाची प्रचिती आणि आदिवासी दिनाची प्रचिती वाढत चाललेली आहे. बस, जोहार.
ओके, आज जव्हार इथे जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. या निमित्ताने सर्व आदिवासी बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो व जे युवा संघ आहे, आदिवासी युवा संघ, यांचे सगळे कार्यकारी अधिकारी, व्हॉलेंटियर वगैरे यांनी फार चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे व आपले गणेश राजपूत साहेब यांच्या वतीने सगळ्या लोकांमध्ये ह्याचं वाटप, खाऊचं वाटप होत आहे व त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सौरभ कांबळे, पालघर.